जश्न ईद ए मिलादुन्नबीच्या निमित्ताने एक आवाज नशे के खिलाफ या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात ते दहा वाजेपर्यंत हकीम गार्डन, आसरा चौक, होटगी रोड, सोलापूर येथे होणार आहे. या कार्यक्रमात हजरत अल्लामा मौलाना अहमद नक्शबंदी यांचे नशामुक्तीवर जनजागृती करणारे व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. आजच्या काळात युवा पिढीमध्ये नशेच्या विविध प्रकारांनी व्यसनाधीनता वाढत आहे, ज्यामुळे त्यांचे भविष्य धोक्यात येत आहे. तसेच कुटुंबियांवर गंभीर परिणाम होत आहे. या व्यसनापासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि समाजात जनजागृती निर्माण करण्यासाठी मौलाना अहमद नक्शबंदी यांचे मार्गदर्शनपर भाषण होणार आहे. या व्याख्यानात व्यसनामुळे होणारे दुष्परिणाम आणि त्यापासून मुक्त होण्याचे मार्ग यावर विशेष भर दिला जाणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान हजरत सय्यद वाहिद अली गेसुदराज हुसेनी साहेब आणि हजरत सय्यद मोहम्मद सबील पाशा हुसेनी साहेब यांच्या देखरेखीखाली होणार आहे. यावेळी विविध संस्था.